नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आपल्याला मे महिन्यात सोयाबीनच्या भावात दोनशेची तेजी दिसणार काय, या प्रश्नाची घेऊयात सविस्तर उत्तरे.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या चार ते पाच दिवसांमध्ये सोयाबीनचा भाव अकरा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स वर वाढून सध्या अकरा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत इथं पोहोचला आहे. आणि ही जी आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी आहे, या तेजीचा कुठेतरी देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला फायदा मिळणार, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून ही जी तेजी आलेली आहे ही तेजी कायम राहून मे महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत जाणार आहे आणि यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. आणि सोबतच मे महिन्यात देशामध्ये सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटणार आणि यामुळे काय होणार आहे मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी शंभर टक्के वाढणार आहे. या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला कमीत कमी दोनशे रुपयाची तेजी दाखवणार आहे आणि या दोनशे रुपयाच्या तेजीला प्राप्त करून जर सोयाबीनचा भाव एकतीस मे पर्यंत आपणास चार हजार आठशे पार पार जाताना दिसला तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता विक्रीचा विचार करत असेल तुम्हाला सल्ला देतो की जून महिन्यात पेरणीचा हंगाम असतो, त्यावेळेस पैशाची आवश्यकता असते, म्हणून सोयाबीनची विक्री वाढून सोयाबीनचा भाव कोसळण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही काय करा, सध्या चार हजार सहाशेचा भाव मिळतो, इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित सोयाबीन विक्री करून टाका, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता इथं दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.